श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी तुम्हाला सकाळी एक व्हिडिओ शेअर म्हणजे बनवला. आता हा दुपारचा व्हिडिओ आहे, म्हणजे मी दुसरा व्हिडिओ बनवते, कारण आज आमच्या गल्लीमध्ये ना म्हणजे माझ्या पाच सात मैत्रिणी, तर आम्ही सगळ्यांनी मिळून आज रोडगे, वरण भात, भाजी असा बेत ठेवलेला आहे. ज्या समोरच्या मॅडम आहे ना, तर त्यांच्या आई पण इथंच राहतात, म्हणजे आमच्या गल्लीमध्ये. तर त्यांच्या इथं खूप मोठी मोकळी जागा आहे, तर तिथं सगळ्यांनी तो कार्यक्रम ठेवलेला आहे. तर प्रत्येकाने एक एक वस्तू वाटून घेतलेली आहे. तर म्हणजे कोणी डाळ आणायची, कोणी तांदूळ आणायचे, तर कोणी गहू आणायचे, असं म्हणजे हे आमचं दोन तीन दिवसापासूनचं जो नियोजन सुरू होतं. तर तो आज कार्यक्रम आहे, तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते. तर त्या सगळ्याजणी समोर गेलेल्या आहे. मला थोडासा वेळ होता, कारण मी त्यांना सांगितलं मला थोडेसे कामं होते, तर म्हटलं तुम्ही जा, मी येतीच पंधरा वीस मिनटात. तर मला आता थोड्या वेळानं जायचं आहे. तर म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूया, कारण मी छोट्या छोट्या क्लिप घेणार तिथे गेल्याच्यानंतर. तर चला ताईंनो, मी तिथे गेल्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मला यायला थोडासा उशीर झाला, तर तोपर्यंत त्यांनी हे रोडगे असे बनवून ठेवले. तर गौऱ्याचा आहार असतो की नाही, तर त्या आहारावरती हे भाजल्या जातात. मला हे काही माहीत नव्हतं, हे मी पहिल्यांदाच पाहिला हा आयटम, पण खायला इतका छान लागतो. तर हे असे भाजताना सारखे उलटे पालटे करत राहावं लागतात. तर दोन तीन ताई ना, तर त्या त्यांचा हात चालूच होता ते उलटे पालटे करत. आणि जेव्हा हे कणिक भिजवतात की नाही, तर तेव्हा त्या कणकीमध्ये थोडंसं मिठा मीठ आहे ना, तर तो व्यवस्थित टाकावं लागतं, म्हणजे त्याच्यामुळं छान चव येते. आणि आपण बिट्ट्या कशा करतो सेम त्या पद्धतीने ते दळून आणायचं आणि ते कणिक त्याच पद्धतीनं मळून घ्यायचं. थोडंसं म्हणजे जास्त पातळ नाही कराय, म्हणजे घट्ट नाही ठेवायचं, थोडंसं मिडियमच करायचं. आपण बिट्ट्या कशा करतो सेम त्या पद्धतीने असे गोल गोल करायचे आणि ते हे आरावरती भाजून घ्यायचे. तर म्हणजे तेलात तळायचं काम नाही. तर ह्या दोघी तिघी ते काम करत होते. इकडं आम्ही वांगी चिरून घेतले आणि इथं भाजीसाठी लागणारा सगळा मसाला बाहेर आणून ठेवला. तर मग त्यांचं काम झाल्याच्यानंतर त्या परत आल्या ताई, तर त्यांनी हे वांगे स्वच्छ दोन तीन पाण्यानं धुवून घेतले. ह्या ताई ते इतके फास्ट कामं करतात, पटापट पटापट कामं करतात. तर हे बघा त्यांनी काय केलं, ते परत आहे ना त्यांनी त्याच्यावरती आहार टाकला, म्हणजे जो गौऱ्या असतात ना ते गौऱ्याचा आहार टाकला. आणि हे करताना ताईंनो खाली थोडंसं एक गड्डं केलं आणि गड्ड्यामध्ये सर्वप्रथम आहार करून घेतला, त्याच्यावरती त्या बिट्ट्या भाजल्या, म्हणजे ते रोडगे भाजले आणि त्याच्यानंतर ते वरतून पुन्हा त्याला दाबून दिलं. म्हणजे अशी ती प्रक्रिया केली त्यांनी. मला काही एवढं त्यातलं म्हणजे माहिती नव्हती. तर मी थोडासा तुम्हाला ज्या मावशीचा प्लॉट आहे ना, ज्या आमच्या समोरच्या मॅडम आहे, तर हे त्यांच्या आईचं घर आहे, आमच्याच गल्लीमध्ये राहतात त्या. तर समोर त्यांचं घर बांधलेलं आहे आणि पाठीमागचा एक प्लॉट त्यांनी परत घेतलेला आहे, तर तो रिकामा होता. तर त्याच्यामध्ये त्यांनी खूप सारे अशी झाडं लावलेली आहेत. तुम्हाला मी सर्वप्रथम एक आंब्याचं झाड दाखवलं, तर आंब्याच्या झाडाच्या शेजारी एक परत चिक्कूचं झाड आहे. तर त्या झाडाला एवढे चिक्कू आलेले, खूप सारे चिक्कू लागलेले होते त्या झाडाला. आणि त्या चिक्कूच्या झाडाच्या शेजारी इथं दिसत असेल तुम्हाला तर एक मोगऱ्याचं झाड आहे. खूप मोठा मोगरा आहे, म्हणजे बत्तीस मोगरा असं त्या झाडाचंच नाव आहे, बत्तीस मोगरा. म्हणजे एका ठिकाणीच बत्तीस फुलं येतात. हे बघा इथे एकदम घसचा घस असा फुलं आलेले, तर याला बत्तीस मोगरा म्हणतात. म्हणजे एक जर तेवढं तोडलं तर पूर्ण मी ते म्हणते एक छान गजराच होणार देवाला. तर हा बत्तीस मोगरा आहे. तर त्याच्यानंतर समोर हे बघा इथे, तर हे बघा इथे हे जे चिक्कूचं झाड आहे ना, तर तिला बघा इतके चिक्कू लागलेले, एवढं छोटंसं झाड आणि त्याला इतके खूप सारे चिक्कू. आणि चिक्कूची साईजही इतकी मोठी होती, म्हणजे एकदम छोटे छोटे नाही, असे चांगले मोठा मोठाले चिक्कू होते. आणि त्याच प्लॉटमध्ये मावशीने एक पपईचं झाडसुद्धा लावलेलं होतं. आणि थोडंसं समोर आलं की तुम्हाला हे रामफळाचं झाड दिसत असेल, त्यालाही खूप सारे रामफळं लागलेले होते. एवढे काही पाहिले नाही, कारण ते झाड खूप दाटसर असतं ना. आणि इथं हे काका दिसते तुम्हाला, तर हे त्या मावशींचे मिस्टर आहे. एक आपल्याला चांगलं मार्गदर्शन करणारे व्यक्ती अशी यांची ओळख आहे. खूप छान मार्गदर्शन करतात ते दुसऱ्यांना. आणि त्यांनी कोंबड्यासुद्धा ठेवलेल्या आहे. तुम्हाला तिसं मी दाखवते तुम्हाला. म्हणजे हे कोंबड्याचं जे असतं ना घर, तर ते घर आहे कोंबड्यांचं, त्यांच्याकडं कोंबड्यासुद्धा आहे. फक्त मावशीच्या जो प्लॉट आहे ना त्याच्यामध्ये भाजीपाला लावत नाही, कारण ह्या कोंबड्यांमुळेच लावत नाही त्या, नाही तर त्यांनी भाजीपालाही खूप सारा लावला असता, पण त्या कोंबड्या काही ठेवत नाही, तर त्याच्यामुळं मावशी काही भाजीपाला लावत नाही. आणि जो बत्तीस मोगऱ्याचं झाड होतं ना, तर त्याच्याच बाजूनं म्हणून तुम्हाला दाखवायचं लक्ष राहिलं नाही, तर पेरूचं झाड आहे. तर हे बघा इथं ह्या पेरूच्या झाडाला इतके पेरू लागलेले होते, म्हणजे पानं कमी आणि पेरूच जास्त. तर इथं हा मावशीचा छान असा प्लॉट. आणि इथं तुम्हाला दिस मावशीनं म्हणजे त्या प्लॉटमध्ये खूप सारे असे फळझाडं लावलेले आहे. आणि इथं तुम्हाला समोर दिसते तर हे रुईचं झाड आहे. जी पांढरी रुई असते ना, जिचं पूजेमध्ये पूजन म्हणजे पूजेमध्ये वापर होतो, ह्या पांढऱ्या रुईला रिद्धिसिद्धी असं म्हटलं जातात. म्हणजे रिद्धिसिद्धीचा वास या पांढऱ्या रुईमध्ये असं म्हटलं जातं. आणि हे रुईचं खूप महत्त्व आहे. ही रुई म्हणजे पूजेमध्ये खूप म्हणजे चांगल्या प्रकारे हिचा उपयोग होतो, पण बऱ्याच जणांना माहीत नाही ही पांढरी रुई. तर हे बघा ह्या पांढऱ्या रुईचं झाड ह्या पद्धतीनं असतं, म्हणजे रुईचं झाड आहे आणि त्याला पांढऱ्या प्रकारचे फुलं येतात. तर आणि बऱ्याच जणांचं म्हणणं आहे जिथं पांढरी रुई असते ना तर तिथं पाणी नक्की लागतं. म्हणजे आपण जर बोरवेल घेतला तर त्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण जास्त असतं असं म्हणजे मी एक दोन जणांच्या तोंडचं ऐकलेलं आहे. आणि इथं हे तुम्हाला दिसते तुळशीचं झाड आहे, तर खूप साऱ्या तुळशी पण आहे त्या प्लॉटमध्ये. आणि मी समोर आले जिथं आपल्याला आता भाजी बनवायची वांग्याची, तर मी तिथं समोर आले. तर तुम्हाला हे झाड दिसतंय, तर हे फणसाचं झाड आहे. तर याला खूप सारे फणसं आलेले होते. तर जेव्हा ते फणसं म्हणजे तोडण्यासारखे झाले होते ना, तर तेव्हा मावशीनं भाजी बनवली आणि सगळ्यांना भाजी दिली त्या फणसाची. म्हणजे जे जवळचे सगळे व्यक्ती त्यांना सगळ्यांना मावशीनं ही फणसाची भाजी दिली होती. इतकी छान लागली होती ती भाजी. आणि जे पिकलेलं फणस असतं ना, तर ते सुद्धा आणून दिलं होतं मावशीनं. तर ते पण इतकं खायला गोड लागलं, म्हणजे आम्ही ते पहिल्यांदाच खाल्लं असं फणस. तर आता सध्या तर त्याला काही फणसं आलेली नाही, तर जेव्हा आले मी तेव्हा तुम्हाला दाखवणार. आणि हे दिसतंय तुम्हाला, तर हे आंब्याचं झाड आहे. तर हे बघा तुम्हाला दिसत असेल इथं आंब्यालाही खूप सारे आंबे आलेले आणि इतका गोड आंबा आहे हा आणि इतका मोठा आंबा आहे, कारण मागच्या वर्षी आम्ही पाहिले होते तर खूप मोठमोठे आंबे आले होते आंब्याला. तर हे बघा तुम्हाला मी जवळून दाखवते. तर हे बघा असे खूप सारे आंबे लागलेले. तर चला आता आम्हाला वांग्याची भाजी बनवायची आहे. तर इथं मावशीच भाजी बनवणार आहे, ज्या मावशीचं घर आहे ना तर त्या मावशीच भाजी बनवणार. तर इथं मावशीनं पातेलं टेकवलं, तर मावशीचेच सगळे भांडे, मावशीचाच प्लॉट, मावशीचंच घर, मावशीची चूल, म्हणजे तिथंच आम्ही एक दोन वेळेस जे कार्यक्रम केले तर मावशीच्याच घरी केले. <clears throat> तर इथे हे वांगे ना तर हे स्वच्छताईनं धुवून घेतले दोन तीन पाण्यानं. त्याच्यानंतर ह्या ही आमची सुनबाई आहे, तर सुनबाईनं त्याच्यामध्ये तेल टाकलं. तर मावशी म्हणत होते की थोडंसं कमी झालं, मी जरा जास्तीचं तेल टाकते. तर परत मावशीनं थोडंसं तेल टाकलं, जिरं मोहरी म्हणजे मावशीनंच छान भाजी बनवली. मावशीच्या हातच्या भाज्या सगळ्यांनाच आवडतात, छान भाज्या बनवतात. आणि हे बघा ह्या मावशी त्या म्हणजे ज्या मॅडम आहे ना तर त्यांच्या आई त्या. तर इतका छान स्वभाव आहे त्या मावशीचा. म्हणजे देवा देवांश माझ्या पोटात होता ना, तर म्हणजे मी देवांच्या जेव्हा प्रेग्नंट होते तर तेव्हा त्यांनी मला इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खाऊ घातलेल्या आहे. तर इथे बघा मावशी फोडणी देते भाजीला. तर मावशीनं त्याच्यामध्ये कांदा टाकला. सर्वप्रथम मावशीनं जिरं मोहरी आणि त्याच्यानंतर कांदा टाकला. तर मावशीनं कांदा लालसर होऊ दिला. त्याच्यानंतर लगेच मावशीनं त्याच्यामध्ये मसाले ॲड केले. मसाले ॲड करायच्या अगोदर मावशीनं त्याच्यामध्ये टमाटर टाकलं. टमाटर चांगलं तेलामध्ये कलसून घेतलं. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये मसाले ॲड केले. इथं तुम्हाला दिसत असेल. तर एकदम साधी सिंपल भाजी केली, पण इतकी छान झाली होती भाजी. म्हणजे मावशीच्या हाताला इतकी चव आहे तर कोणतीही भाजी केली मावशीनं तर छानच लागते, कारण खूप टेस्टी भाज्या करतात त्या मावशी. तर हे बघा इथं छान मसाला तेलामध्ये कलसून घेतला आणि त्याच्यानंतर आता मावशीनं त्या मसाल्यामध्ये थोडंसं मीठ टाकून दिलं, कारण मसाल्याला छान चव येते असं मावशी सांगत होत्या आम्हाला. तर त्याच्यानंतर जे कापलेले वांगे होते ना तर ते वांगे त्याच्यामध्ये टाकून दिले. तर इथं मस्तपैकी अशी वांग्याची भाजी बनवली मावशीनं. आणि मावशी ती खालीवर करत होती. आम्ही म्हणतो मावशीला की आम्ही करतो, पण मावशी काही म्हणजे ऐकत नव्हत्या. त्या म्हणे नाही मी करते. तर इथं मावशीने छान अशी वांग्याची भाजी बनवली आणि खूप छान स्वभाव आहे त्या मावशीचा, एकदम मनमिळाऊ. आणि मला तर खूप म्हणजे देवांच्या वेळेस खूप मदत केलेली मावशीनं. तर हे बघा इथं छान अशी ही भाजी बनवली मावशीनं. तर ज्या मॅडम आहे ना त्यांच्या आई त्या त्या पण इथंच राहतात गल्लीमध्ये. तर इथं भाजी मग नंतर मावशीनं त्याच्यावरती झाकण टेकवलं, म्हणजे ती मावशी वाफेवरच भाजी शिजवणार. मावशीनं त्याच्या कधी त्याच्यामध्ये काही पाणी ॲड केलं नाही, ते तेलामध्येच कलसून कलसून घेतली मावशीनं भाजी आणि एकदम गाळणी केली. थोडी थाडी भाजी ठेवलेली होती, तर इतकी छान लागली ती भाजी खायला. तर इथं म्हणजे छान हे बघा इतकी छान झालेली होती भाजी, तुम्हाला दिसत असेल कलर तर बघा इतका छान आलेला होता भाजीला. तर खाली भाजी उतरून घेतली. मग मावशी म्हणे एकदा तू खालीवर करून घे भा भाजीला. तर इथं मी भाजी खालीवर करत होते आणि देवांचं काहीतरी सुरू होतं आणि इथं वरणसुद्धा झालेलं आहे. तर वरणाला म्हणजे वरणामध्ये गरम पाणी टाकायचं राहिलेलं होतं ना, तर ते पाणीच ॲड करायचं होतं. इथं वरण मी घोटून घेतलेलं होतं. आणि ह्या मावशी दिसत आहेत तुम्हाला बाजूला, तर ह्या मावशी जे रोडगे आहे ना ते काढून आणले, तर ते असे म्हणजे ते राखेत असतात ना, तर ते असे पुसून घ्यावं लागतात स्वच्छ कपड्यानं. तर इथं मावशी तेच काम करत होत्या. तर त्यांचं ते काम सुरू होतं, म्हणजे प्रत्येकजण काही ना काही करत होतं. तर इथं हे बघा, मग त्याच्यानंतर सगळ्याजणी मावशी म्हणत होत्या की सगळ्याजणी आपापल्या नवऱ्याचे डब्बे घेऊन जा, त्यांना खाऊ पिऊ घाला आणि त्याच्यानंतर मग तुम्ही या. तर मग सगळ्याजणी डब्बे घेऊन आल्या. तर मग इथं मावशी म्हणे तूच तुझ्या हातानं सगळ्यांना डब्बे वाटप कर. तर मग मी इथं सगळ्यांचे डब्बे भरून दिले आणि त्याच्यानंतर मी माझासुद्धा डब्बा घेतला, म्हणजे माझ्या मिस्टरांचा आणि माझ्या मुलीचा. तर मी आता त्यांना जेवू घालते आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवणं करणार. तर मावशी म्हणे सगळ्याजणी इथंच या जेवायला. तर मग मी घेऊन चालले होते. तर मला सगळ्याजणी हसत होत्या, काहीतरी सुरू होता जोक, तर त्या हसत होत्या. तर हे बघा इथं त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला बसलो सगळ्याजणी. इतकं छान वाटतं ना असं जेवण, म्हणजे एकदम म्हणजे इतकं पोटभर जेवण होतं आणि इतका छान स्वयंपाक झालेला होता. वांग्याची भाजी इतकी छान झालेली होती. आणि माहिती आहे का, जो हा कार्यक्रम केला ना, तर सगळ्यांनी प्रत्येकानं काही ना काही वाटून घेतलेलं होतं. म्हणजे मी वरण असताना तुरीची डाळ तर ती लावलेली होती, एका ताईनं गहू घेतलेले होते, एका ताईनं तांदूळ घेतलेले होते, एका ताईनं भाजीचं सगळं सामान आणलं होतं. म्हणजे सगळ्यांनी प्रत्येकाने एक एक गोष्ट वाटून घेतलेली होती. म्हणजे आम्ही ते मावशींनी करायला लावलं, तर फक्त त्यांच्या घरी केलं, पण सगळ्यांनी ह्या वस्तू वाटून घेतल्या होत्या. आणि मॅडमचे मॅडम आहे ना, तर मॅडमच्या वाट्यावर होते द्रुवण आणायचे, पत्रवाळे आणायचे आणि ग्लास आणायचे. हे मॅडमच्या वाट्यावर आलेलं होतं. तर मॅ मॅडमनं येताना स्कूलमधून येताना ते घेऊन आल्या. तर माझ्या वाट्यावर तुरीची डाळ आलेली होती, तर मग मी वरण लावून आणलं. म्हणजे असं प्रत्येकानं सगळ्यांनी एक एक आयटम वाटून घेतला. तर त्या पद्धतीनं सगळ्यांनी ते केलेलं होतं. म्हणजे असं नाही आम्ही सगळं मावशीलाच करायला लावलं. तर फक्त मावशीच्या इथं कार्यक्रम केला, कारण मावशीच्या इथं खूप मोठी मोकळी जागा आहे ना, तुम्हाला दिसत असेल. म्हणजे समोरही मोकळी जागा आहे आणि पाठीमागच्या साईडनं जो प्लॉट रिकामा आहे ना, तर तिथं पण सुद्धा मोकळी जागा आहे. तर त्याच्यामुळं मग तिथं कार्यक्रम केला. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
रे मोदक आवडे फार. श्री गजानना श्री गजानना तू पार्वतीच्या कुमार रे तुला मोदक आवडे फार. तू पार्वतीच्या कुमार रे तुला मोदक आवडे फार. सिंहासनी बसतो सुंदर दिसतो, सिंहासनी बसतो सुंदर दिसतो, मोदक भक्षितो फार रे तुला मोदक आवडे फार.